शिंदेंच्या शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे आपल्या वादग्रस्त विधानांवरून कायमच चर्चेत असतात. पण सध्या व्हायरल होणाऱ्या त्यांच्या एका व्हिडिओनं मात्र चांगलीच खळबळ उडाली आहे. आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासातल्या कॅन्टीनमध्ये एका कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा व्हिडिओ बुधवारी सकाळपासून सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. शिळं आणि निकृष्ट दर्जाचं जेवण मिळाल्यामुळं आमदार संजय गायकवाड यांच्या रागाचा पारा चढला. त्यांनी थेट टॉवेल आणि बनियनवर बाहेर येत थेट कॅन्टीन प्रशासनाला जाब विचारला. तर तिथं असलेल्या एका कर्मचाऱ्याला त्यांनी बेदम मारहाण केली. या घटनेनंतर आमदार संजय गायकवाड यांच्याबद्दल संताप व्यक्त केला जातोय, तर विरोधकांकडून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होते. पण आपण जे केलं त्याचा आपल्याला कोणताही पश्चाताप नसल्याचं संजय गायकवाड यांनी माध्यमांना सांगितलंय. आता संजय गायकवाड यांच्या या मारहाणीनंतर विरोधकांसह सत्ताधारी आमदारांनी त्यांच्यावर टीका केली आहे. तर विरोधी पक्षांच्या नेत्यांनी संजय गायकवाड यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे. दरम्यान विधिमंडळाच्या अधिवेशनातही याचे पडसाद उमटले. गायकवाडांच्या निलंबनाची मागणी करण्यात आली. स्वतः मुख्यमंत्र्यांनी गायकवाड यांच्या वर्तणुकीवरून नाराजी व्यक्त केली. त्यामुळं आता संजय गायकवाड यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. आमदार निवासात नक्की काय घडलं, संजय गायकवाड यांनी केलेले आरोप काय आणि त्यांच्या मारहाणीवरून राजकीय वातावरण कसं तापलंय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी नक्की घडलं काय ते बघूयात. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असल्यानं राज्यभरातले सगळे आमदार सध्या मुंबईत आहेत. मुंबईतल्या आकाशवाणी आमदार निवासात आमदारांची राहायची सोय आहे. या आमदार निवासात एकशे सात नंबरच्या खोलीत बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचं वास्तव्य आहे. मंगळवारी रात्री साडेनऊ दहाच्या दरम्यान त्यांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमधून जेवण ऑर्डर केलं. तेव्हा जेवणात आलेली डाळ ही निकृष्ट दर्जाची असल्याचं गायकवाड यांच्या लक्षात आलं. तेव्हा संजय गायकवाड बनियन आणि टॉवेलवरच कॅन्टीनमध्ये आले आणि त्यांनी कॅन्टीन ऑपरेटरला याबद्दल विचारणा केली. तसंच त्यांनी एका कर्मचाऱ्याला या डाळीचा वास घ्यायला सांगितला. तेव्हा त्यांनी कर्मचाऱ्याला शिवीगाळ करत त्याच्या कानशिलात लगावल्या. तसंच त्याला जोरदार बुक्का मारला. यामुळं कॅन्टीन कर्मचारी खाली कोसळला. यानंतर तुम्ही आमदारांना असं खाऊ घालताय, मग इतरांचं काय, असा सवाल गायकवाड यांनी केला. आमदार गायकवाड यांनी तिथं जेवायला बसलेल्या लोकांच्या ताटातल्या डाळीचा सुद्धा वास घेतला आणि त्यांनी पुन्हा एकदा त्या कर्मचाऱ्याच्या गालावर आणि पोटावर जोरदार बुक्के मारत त्याला मारहाण केली. आमदार संजय गायकवाड आक्रमक झाल्यामुळं कॅन्टीनमध्ये मोठा गोंधळ उडाला. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर आता यावरून संजय गायकवाड यांना विरोधकांनी चांगलंच टार्गेट केलंय. दरम्यान या सगळ्या प्रकारानंतर आमदार संजय गायकवाड यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. रात्री मी वरण भात आणि पोळीचं जेवण मागवलं. जेवायला बसल्यावर जेव्हा मी भातावर डाळ घेतली तेव्हा पहिला घास मला खूप आंबट लागला. मला आधी वाटलं की मी लिंबू टाकलं असेल, पण वरणात लिंबू टाकण्याचा प्रश्नच नव्हता. मी दुसरा घास घेतला तेव्हा मला उलटी झाली.
नंतर त्या वरणाचा मी वास घेतला तर त्याचा वास भयानक होता. ते कुजलेलं आणि सडलेलं होतं. त्यामुळं मी कॅन्टीनवाल्याला जाब विचारला, तू मला विष खायला घालतो का, असं मी त्याला विचारलं. इथल्या जेवणाचा दर्जा हा निकृष्ट आहे. मागे दोन तीन वेळा सुद्धा मी कॅन्टीनवाल्याला यावरून समज दिली होती. एका आमदाराला जर हे लोक विषारी जेवण देत असतील तर सामान्य लोकांना मिळणाऱ्या जेवणाचं काय, असं सुद्धा त्यांनी म्हटलं. जेवणात पाल, सुतळ अशा अनेक गोष्टी सापडल्याच्या तक्रारी माझ्याकडे लोकांनी केल्या आहेत, असंही संजय गायकवाड यांनी माध्यमांना सांगितलं. बुधवारी सकाळी संजय गायकवाड वरणाची पिशवी घेऊनच थेट विधानभवनात आले आणि त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. या कॅन्टीनमध्ये पंधरा दिवस जुनं नॉनव्हेज आणि अंडी दिली जातात. भाज्याही चार पाच दिवस शिळ्या दिल्या जातात. त्यामुळं त्याबद्दल मी आधीही तक्रारी दिल्या होत्या. कॅन्टीनच्या मालकालाही समज दिली. या मालकाला गेल्या तीस वर्षांपासून कंत्राट मॅनेज करून दिलं जातं. यामध्ये कोणाचं साटलोटं आहे हे मला सांगता येणार नाही, पण त्या मालकाची मुजोरी वाढली आहे. कोणाच्या ताटात पाल निघते, कोणाच्या जेवणात झुरळ निघतात, किचनमध्ये उंदीर फिरत असतात, अशा तक्रारी आल्या. कालच्या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर मला अनेकांचे फोन आले. पत्रकारांनीही सांगितलं की हे आमच्यासोबतही घडलंय. त्यामुळं माझी रिॲक्शन शिवसेनेच्या स्टाईलनं मी दिली. मी जे केलं ते मला मान्य आहे. मी केलेल्या गोष्टीचा मला पश्चाताप नाही. विधान भवनात मला परवानगी मिळाली तर हा मुद्दा मी मांडणार आहे. याबाबत कारवाई करण्याची मागणी करणार आहे. आमदार जरी असलो तरी मी माणूस आहे. जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या रक्षणाचं पूर्ण अधिकार आहे, असं संजय गायकवाड यांनी सांगितलं. दरम्यान संजय गायकवाड यांनी केलेल्या मारहाणीनंतर कॅन्टीनच्या कर्मचाऱ्यांनीही नाराजी व्यक्त केली. मारहाण झालेला कर्मचारी हा कॅन्टीनचा मॅनेजर असून त्याचं नाव योगेश पुथरण असल्याचं सांगितलं जातंय. जेवण खराब होतं तर त्याची तक्रार करायला हवी होती, पण अशी मारहाण करणं योग्य नाही. मारहाण करण्यासाठी आमदार झालात का? आमदार रक्षण करते असतात, पण आता तेच आमदार मारहाण करत असतील तर ही गुंडगिरी झाली, असं काही कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. पण ज्या कर्मचाऱ्याला मारहाण झाली त्यांना तक्रार द्यायला नकार दिल्याचंही पोलिसांकडून सांगितलं जातंय. संजय गायकवाड यांनी केलेल्या मारहाणीवरून विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये भ्रष्टाचार सुरूच आहे, पण म्हणून काय आमदारानं अशी मारहाण करायची का? आमदारानं कोणालाही मारावं आणि मग आपली भूमिका मांडावी, हे काय सुरू आहे? सरकार आणि त्यांचे आमदार हे गरिबांना मारतायत. कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला जी मारहाण झाली ती करणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी sanjay raut यांनी केली. तर काँग्रेसचे आमदार vijay wadettiwar यांनी याबाबत बोलताना निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतं ही चुकीचीच गोष्ट आहे. सरकारच्या आहार समितीनं ही गोष्ट सुधारण्याची गरज आहे, पण ते न करता कायदा हातात घेणं हा सत्तेचा दुरुपयोग आहे, ही सत्तेची मस्ती आहे. त्यामुळं आमदार संजय गायकवाड यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली.
तर खासदार सुप्रिया सुळे यांनी आमदार गायकवाडांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यासोबतच सत्ताधारी पक्षांच्या आमदारांनीही गायकवाड यांच्या वर्तनावर नाराजी व्यक्त केली. आमदार निवासात निकृष्ट दर्जाचं जेवण मिळत असल्याच्या तक्रारी अनेकदा येत असतात, पण अशा प्रकारे मारहाण करणं, कायदा हातात घेणं हे चुकीचं आहे. आमदार गायकवाड यांच्याकडे अनेक मार्ग होते, त्या मार्गांचा त्यांनी अवलंब करायला हवा होता, असं भाजप आमदार परिणय फुके यांनी म्हटलं. तर अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी आमदारांच्या मारहाणीचं समर्थन करत नाही, पण त्यांनी मांडलेल्या मुद्द्याचं नक्कीच समर्थन करतो. आकाशवाणीच्या आमदार निवासाचं कंत्राट महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना दिलंय, ते तात्काळ रद्द करा आणि ते कंत्राट राज्यातल्या महिला बचत गटाला द्या, अशी मागणी मिटकरींकडून करण्यात आली आहे. शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी याबाबत बोलताना संजय गायकवाड यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली. कोणताही विषय हाताळण्याची एक पद्धत असते, त्यांनी त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवायला पाहिजे होतं, असं कायंदे यांनी म्हटलं. तर मंत्री शंभूराज देसाई यांनी याबाबत बोलताना संजय गायकवाड यांच्या बोलण्यात काही प्रमाणात तथ्य आहे. मंत्री होण्याआधी आम्ही सुद्धा आमदार निवासात राहिलो असून तिथल्या जेवणाच्या तक्रारी आम्हालाही ऐकायला मिळाल्या होत्या, पण अशा प्रकारे कोणावरही हात उचलण्याचा प्रकार आधी कधीही झाला नव्हता, असं देसाई यांनी म्हटलंय. दरम्यान गायकवाड यांच्या मारहाणीचे पडसाद अधिवेशनातही उमटले. विधान परिषदेत ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी हा मुद्दा उपस्थित करून सरकारला धारेवर धरलं. एक माजलेला आमदार बनियन आणि टॉवेलवर कॅन्टीनमध्ये येऊन तिथल्या कर्मचाऱ्यांना बॉक्सिंग स्टाईलनं मारतोय. मुख्यमंत्र्यांचा सरकारमधल्या आमदारांवर वचक आहे की नाही? तुमच्या सुसंस्कृतपणाच्या प्रतिमेला तडे द्यायचं काम हे आमदार करतायत. हे सगळं काय चाललंय? आमदार बनियन टॉवेलमध्ये येऊन कर्मचाऱ्याला मारतात, हे काय गल्लीतले लोक आहेत का? कर्मचाऱ्याला मारहाण करायची गरज काय? तुमच्यात ताकद आहे तर त्या खात्याच्या मंत्र्याला मारा, या दादागिरी करणाऱ्यांचा बंदोबस्त करा. अशा लोकांच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्रीपदी बसणं तुम्हाला आवडेल का, असा सवाल अनिल परब यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना केला. तसंच आमदार संजय गायकवाड यांना निलंबित करण्यात यावं. आमदार निवास हे विधिमंडळाच्या कार्यकक्षेत येतं, त्यामुळं तिथल्या कर्मचाऱ्याला जर मारहाण झाली असेल तर आमदारांना निलंबित करण्याचा अधिकार आहे, असं परब यांनी सांगितलं. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही विधिमंडळात भाष्य केलं. अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणासाठीच भूषणावह नाही. यामुळे विधिमंडळ आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा कमी होते. लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं हे चुकीचं आहे. सभागृहाचे अध्यक्ष आणि सभापतींनी ही गंभीर गोष्ट लक्षात घ्यावी आणि त्यानुसार जी कारवाई करता येत असेल ती करावी, असं फडणवीसांनी सभागृहात स्पष्ट केलं. त्यामुळं शिळं जेवण दिल्याबद्दल आमदार गायकवाड यांनी केलेली मारहाण त्यांच्या अडचणी वाढवणार का, असंही आता बोललं जात आहे. दरम्यान गायकवाड यांच्या आरोपांनंतर अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आमदार निवासातल्या कॅन्टीनच्या किचनची पाहणी केली. तेव्हा अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार कॅन्टीनची फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये तपासणी झाली होती, तर मे मध्ये कॅन्टीनला हायजीन रेटिंगचं सर्टिफिकेटही मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. मग असं असताना गायकवाड आणि इतरांनी कॅन्टीनच्या मॅनेजमेंटवर केलेल्या आरोपांचं काय?
निकृष्ट दर्जाचं जेवण मिळत असेल तर हायजीन सर्टिफिकेट कसं मिळालं असाही सवाल आता विचारला जातोय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.